आणि जनविकास परिवर्तन आघाडीच्या वतीनं त्यांचा आभार व्यक्त करतो कारण खेळ नगर पंचायतची नगरपालिका व्हावी आमची सगळ्यांची इच्छा आहे आणि मी स्वतः हायकोर्टामध्ये रीड दाखल केलेली आहे रीड सुद्धा अजून पेंडिंग आहे खेळ नगर पंचायतला नगरपालिकेला दर्जा दिला पाहिजे आम्ही याचा ठराव पण गेल्या दिलेला आहे आणि आणखी सुद्धा काही ठराव वगैरे काही लागले तर आम्ही त्या पद्धतीनं द्यायला पूर्णपणे तयार आहोत कारण केरला नगरपंचायतीला नगरपालिकेचा दर्जा होऊन येणारी निवडणूक ही नगरपालिका म्हणून व्हावी अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे कारण आता दोन हजार अकरा ला जनगणना झालेली आहे रेकॉर्डली आपण फक्त तीस हजार लोकसंख्या आपली आहे आणि ऍक्च्युअली आता चाळीस हजार आपण क्रॉस केलेले आहे तर हा जो निधीतला जो फरक आहे तो सुद्धा भरून निघेल आणि आपल्याला काम करण्यासाठी सुद्धा एक चांगल्या पद्धतीच एक निधीला वाव मिळेल आणि म्हणून आमची सगळ्यांची सुद्धा त्या पद्धतीची नगरपालिका होवी अशी सगळ्यांची इच्छा आहे साहेब सध्या ताईने प्रश्न मांडल्याच्या नंतर भरपूर इच्छुक विविध माध्यमातून इच्छुक असल्याचे गुडघ्याला भाषण बांधून आहेत तर त्यांना आपण काय सल्ला द्या त्यांना जरा सबोरीचा सल्ला देतो कारण कसं आहे की हे नगर ग्रामपंचायतची नगरपंचायत होणार नाही ही फक्त दर्जावाढ होणार आहे आणि दर्जावाढ झाल्यानंतर निवडणुका हे वेळेवरच होणार आहे नगरपंचायतचे पाच वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्यानंतरच जी निवडणूक येणार आहे ती नगरपंचायत ऐवजी नगरपालिका म्हणून निवडणूक होणार आहे आणि त्यावेळेस प्रभार तयार होतील जनतेतून नगराध्यक्ष निवडला जाईल आणि त्यामुळं त्या लोकांना माझा सल्ला आहे की त्यांनी सबुरीचा सल्ला देतो आणि आणखी पूर्ण नगरपंचायतचा काळ पूर्ण झाल्याशिवाय निवडणुका लागणार नाही कारण हा आपला दर्जा वाढ होतोय आणि दर्जा वाढ झाल्यानंतर येणारी निवडणूक ही नगरपालिका म्हणून निश्चित होणार आहे आपल्या केंद नगरपंचायत सोबत ज्या की राज्यामध्ये नगरपंचायत अस्तित्वात आल्या ह्या सर्वांची एकत्रित निवडणूक होईल का केंद नगरपंचायतचीच होईल दर्जा वाढ नाही कसं असतं ज्या ठिकाणी पंचवीस हजाराच्या पुढी लोकसंख्या गेल्यानंतर त्या ठिकाणी नगरपालिकेचा दर्जा मिळतो आता आपली आता रेकॉर्डली बघितलं तर आपण तीस हजारापर्यंत आहोत दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सुद्धा पाहिलं तर कारण आपण नगरपालिका होण्याला लायबल आहोत आता समजा उद्या हो उदाहरणार्थ आपले हे जी शिरूर नगरपालिका नगरपंचायत असेल किंवा ही असेल तर त्यांची लोकसंख्या तेवढी नाही दहा हजार पंधरा हजार म्हणजे त्यांना नगर दर्जा मिळणार नाही परंतु आपली लोकसंख्या ऑलरेडी पंचवीस हजार क्रॉस करून तीस हजार पुढे आहे म्हणून आपल्याला नगरपंचायतची नगरपालिका शंभर टक्के होऊ शकते आणि तशा पद्धतीची शासन स्तरावर हातचाली सुरू आहे आणि आम्ही लागल ते त्यांना पाठपुरावा करायला आम्ही सुद्धा कटिबद्ध आहोत आणि लागल ते ठराव वगैरे द्यायला आम्ही सुद्धा कटिबद्ध आहोत कारण आमची सुद्धा इच्छा आहे की येणारी आमचे पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर जी येणारी निवडणूक आहे ती निश्चितच नगरपालिका म्हणून व्हावी अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे म्हणून त्या पद्धतीनं खेळ नगरपालिका पंचायतची नगरपालिका शंभर टक्के होईल